आता आपला जो गणिताचा पेपर आहे तो गणिताचा पेपर परवा दिवशी म्हणजे पाच तारखेला आहे. आता आज तारीख आहे तीन मार्च. आज तुमचा हिंदीचा पेपर झाला असेल. आज आहे आपला तीन मार्च. उद्या तुमची चार मार्च आणि परवा दिवशी पाच मार्चला तुमचा पेपर आहे. तर कशा प्रकारे प्लॅनिंग असणार आहे, रोडमॅप आपला कशा प्रकारे असणार आहे, तुम्ही कशा प्रकारे तयारी करणार आहे गणित गणित भाग एकची, ते तुम्हाला सांगतोय, नीट व्यवस्थित ऐका. आज संध्याकाळी सहा वाजता, किती वाजता? सहा वाजता तुमचा होणार आहे वन मार्कचे जेवढे क्वेश्चन आहेत तेवढे सारखे सगळेच घेणार आहे आपण. किती वाजता? संध्याकाळी सहा वाजता, सिक्स पी एम. चार मार्चला आपण काय करणार आहे, दोन मार्कचे क्वेश्चन घेणार आहे आपण. किती वाजता? सहा वाजता उद्या सकाळी सिक्स ए एमला. जेवढे दोन मार्कचे क्वेश्चन आहेत तेवढे सगळे घेणार आहे आपण उद्या सकाळी सहा वाजता. चार मार्चला संध्याकाळी सहा वाजता म्हणजे सहा पी एमला आपण तीन मार्काचे सगळे प्रश्न घेणार आहेत, काय सुद्धा ठेवणार नाही. आणि पाच मार्चला सकाळी आपल्याला करायचे डेमो क्वेश्चन पेपर, जो महत्वाचा असेल त्यातनं बरेच प्रश्न तुम्हाला रिपीट होतील. एवढ्या गोष्टी आपण मी करून घेणार तुमच्याकडून. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या चार मार्चला, आता काय तुम्ही करणार नाही, सहा तारखेला डायरेक्ट लेक्चरला बसणार आहे. चार मार्चला सहा ए एम पासून ते सहा पी एम पर्यंत असं एकूण बारा तास आहेत. आणि या बारा तासामध्ये तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या, तुम्हाला फक्त आणि फक्त तीन मार्क आणि चार मार्काचे पुस्तकाच्या बाहेरचे येतं तुम्हाला, त्याची तयारी करायची. ती कुठून करायची, तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ देतोय. त्या पी डी एफमध्ये जे महत्त्वाचे तीन मार्काचे आणि चार मार्काचे प्रश्न आहेत तेवढे सर्व दिलेले आहेत. येते लक्षात. पी डी एफ मी आता सहाचं लेक्चर झाल्यानंतर टाकीन, त्या पी डी एफवर काम चालू आहे सध्या. पी डी एफ पूर्ण झाल्यानंतर सहाच्या लेक्चरनंतर ही पी डी एफ भेटेल तुम्हाला. त्या तीन आणि चार मार्काच्या प्रश्न क्वेश्चनमध्ये हॉट्स क्वेश्चन जेवढे आहेत तेवढे सगळे कव्हर केलेले आहेत, तेवढे करा. तुम्हाला तीन आणि चार मार्क तुमचा त्या ठिकाणी कव्हर होईल. उद्या दिवसभर तुम्हाला एवढं करायचे. ही पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेवढे फक्त एकदा जॉईन करा आणि तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ भेटेल, ती सोडवा. उद्या दिवसभर तेवढं एकच काम करायचे, बाकी सगळं मी तुमचं करून घेणार आहे. बोला, इथपर्यंत काही शंका आहे का कोणाला?
क्वेश्चन नंबर पाच आणि क्वेश्चन नंबर पाच मी चार आणि पाच जर घेत बसलो तर बाकीचा भाग शिल्लक राहील. युवराज, मी तुला प्रश्न देतो, तू तुझ्या ह्यानं सोडव. शंका जर काय आली तर मला लगेच टेलिग्राम पाठव. टेलिग्राम I D मी पाठवलेला तुम्हाला, ते सोडून देतो मी तुमच्याकडून, काय अडचण नाही. सॉल्व्ह नाही केलं, फक्त प्रश्न आहेत. सॉल्व्ह जर करायला लागलं तर त्याला मग चार पाच दिवस जातील. पीडीएफ पाठवतो मी, सॉल्व्ह केलेली पीडीएफ नाही ती, ती तुमच्या लेवलला सोडवायला लागेल. त्याच्या लक्षात मी तुम्हाला जेवढे लेक्चर घेणार आहे तेवढ्या लेक्चरमध्ये तुमचं तेहतीस मार्काचं कव्हर होईल. बघा किती मार्काचं, तेहतीस मार्काचा प्रॉब्लेम जो आहे तुमचा तो सर्व कव्हर होईल जेवढं मी घेणार आहे. राहिलेला सात मार्काचा प्रश्न आहे, तो सात मार्काचा प्रश्न जो आहे तो त्या पीडीएफमध्ये तुमचा कव्हर होईल. बोला, इथपर्यंत काय अडचण आहे का?